आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
नॅशनल युवा कोऑपरेटिव्ह शाखेचे शुभारंभ. प्रतिनिधी अनिल मोरे, बामणोली. नॅशनल युवा कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड या बँकेची शाखा सांगलीकरिता बामणोली येथे सुरुवात करण्यात आलेली आहे. एन वाय सी एस या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचे भारतभर पस्तीस शाखा असून सांगली जिल्ह्यातील छत्तीसावी शाखा आहे. या शाखेच्या शुभारंभ प्रसंगी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक माननीय सतीशजी मराठे उपस्थित होते. ग्रामीण भागातील तळागाळातील लोकांना बँकेमुळे सहजतेने कर्ज प्राप्त होत आहे. बँकेत खाते सुरू करणे व गुंतवणूक करणे अशा सर्व गोष्टी उपलब्ध होणार आहेत. बामणोली व आसपास परिसरातील सर्व नागरिक व औद्योगिक वसाहतीतील अनेक उद्योगपती, कामगार वर्ग, डॉक्टर्स, स्थानिक सल्लागार मंडळही उपस्थित होते. नॅशनल युवा कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड शाखा सांगलीचे सचिव माननीय डॉक्टर राम लाडे यांनी माहिती देताना आपण या बँकेमध्ये कर्जासाठी अर्ज करू शकता. याचबरोबर आपण गुंतवणूक केल्यास मोठ्या प्रमाणात परतावाही मिळणार आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांना विशेष करून जादा दराने परतावा मिळणार आहे. तर या परिसरामध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये काम करणारे कर्मचारी मोठ्या प्रमाणात आहेत. तरी आपण आपली छोटी मोठी गुंतवणूक करून आपल्या भविष्यकालीन आयुष्यासाठी व मुलामुलींच्या भविष्यासाठी हातभार लावू शकतो, असे म्हणाले. नवीन शाखेच्या शुभारंभ प्रसंगी अध्यक्ष संजय परमणे, उपाध्यक्ष एल व्ही कुलकर्णी, संचालक पुंडलिक पेटकर, संतोष सरगर, सुनील मालगावे, सतीश सावंत कार्यक्रमास उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन अनिल मोरे व सर्व कर्मचारी व्यवस्थित करून पार पडले. कुपवाडचे प्रतिनिधी अनिल मोरे.
होत आहे. मी बामणोली आणि परिसरातल्या सर्व नागरिकांना या निमित्ताने आवाहन करू इच्छितो की आपल्याला जे काही समजा डिपॉझिट ठेवायचे असतील, आर डी सुरू करायची असेल, पिग्मी भरायची असेल, ते आपण नॅशनल युवा कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये करू शकता. शिवाय आपल्याला जे छोटे मोठे कर्ज लागणार असेल तरी आमच्या शाखेमध्ये आपण जरूर संपर्क करावा. एकूण बामणोलीच्या आर्थिक विकासासाठी नॅशनल युवा कोऑपरेटिव्ह सोसायटी ही मोलाचं योगदान देईल आणि पुढच्या काळामध्ये एक यशस्वी वाटचाल करेल असा मला विश्वास वाटतो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.